नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. नातं मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे भाग चार. मागच्या भागात आपण पाहिले की स्वराचे तोंडावर आलेलं लग्न मोडले होते. तिलाही तेच हवं होतं. आता पाहू पुढे. तिने संकेतला फोन केला, पण फोनच लागला नाही. तिने त्याला मेसेज पाठवला, संकेत मला भेटायचं आहे, उद्या सकाळी दहा वाजता कॉलेजला ये. ती संकेतच्या रिप्लायची वाट बघत होती. दोन दोन मिनिटाला ती फोन पाहत होती, पण फोनच लागत नव्हता. पहिल्यांदाच असे झाले होते, नाहीतर संकेत कधीच असं करत नव्हता. संकेतची तब्येत खराब होती म्हणून तो झोपून होता. खरं तर त्याने मेसेज वाचलाच नव्हता. स्वराची उलघाल होत होती. काय करावं? तरी सुद्धा ती दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेली. तिला वाटलं संकेत येईल. ती सतत कॉल करत होती, पण त्याचा फोन स्विच ऑफ होता. दिवसभर वाट पाहत होती. तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. कधी एकदाचा संकेतला सांगते आहे असे झाले. तशीच बसून राहिली. तिची नजर समोर असलेल्या सीटवर गेली. त्यावर कॉलेजच्या अनेक मुलांनी मुलींनी प्रेमात पडल्यावर स्वतःची नावं कोरली होती. तिने निरखून पाहिलं तर त्यात एक नाव तिला चमकवून गेलं होतं. ते होतं संकेत लव स्वरा. हा तिच्यासाठी सुखद धक्का होता. खरंच ते नाव माझं आणि संकेतचं आहे का? कितीतरी स्वरा आणि संकेत होते कॉलेजमध्ये. न राहून ती उठली आणि जवळ जाऊन पाहू लागली तर तिला खात्री पटली, कारण ते अक्षर संकेतचंच होतं. तिला आता खरंच खात्री पटली होती, संकेत तिच्यावर प्रेम करतो. तिने हात फिरवला त्या अक्षरावर तर जणू तिला भास झाला काही संकेत तिच्या पाठी उभा आहे. मागे वळून तिने पाहिले तर तो नव्हता. तिचा बाण सुटला होता. पळतच वॉशरूम मध्ये गेली. खूप रडू लागली. संकेत एकदाच ये, तुला फक्त एकदा बघायचं आहे, तुला सांगायचं आहे की मी सुद्धा तुझ्यावर खूप खूप प्रेम केलं, ये ना संकेत. तोच तिचा फोन वाजला. तिला वाटलं घरून फोन आला आहे, आईने केला असेल. फोन पाहते तर काय, संकेतचा फोन होता. ती खूप खुश झाली. लगेच फोन उचलला. स्वरा, संकेत कुठे आहेस तू? मला भेटायचं आहे. संकेत, स्वरा मी कॉलेजलाच येतो आहे. तुझा मेसेज आत्ताच वाचला. तुझ्या मैत्रिणीने सांगितलं तुझं लग्न मोडलं. आता तुझं स्वप्न पूर्ण होणार. मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. मी लगेच येतोय. स्वरा म्हणाली. संकेत, लग्न मोडले. मंगेशने त्याला आवडणाऱ्या मुलीशी लग्न केले. टळलं रे लग्न. मी खूप खुश आहे. बाकीचं भेटल्यावर बोलू. मला तुला काहीतरी बोलायचं आहे. मी वाट पाहते आहे. लवकर ये प्लीज. संकेत स्वरा, मलाही तुला काहीतरी बोलायचं आहे, भेटल्यावर बोलू. आता दोघांना कल्पना आली की काय बोलणार होते एकमेकांशी. स्वरा आणि संकेतचं हृदय जोर जोरात धडधड करू लागले. स्वरा संकेतच्या आठवणीत हरवली, गोड आठवणीत. ती वेड्यासारखी वाट पाहू लागली. संकेतही स्वराला आता कसं बरं प्रपोज करावं ह्याचा विचार करू लागला. तो घाबरला होता. हातपाय गार पडले होते. त्याच्या पण गाली हास्य येत होतं. देवाला आभार मानले. तो मंदिरात गेला. देवापुढे नतमस्तक झाला. खूप गहीवरून आले. आज अश्रू अनावर झाले, कारण स्वराचं लग्न ठरल्यापासून तो खूप डिप्रेशनमध्ये गेला होता. सतत रडत होता. किती दिवसाने त्याच्या चेहऱ्यावर हसू आले होते. संकेत कॉलेजला जायला निघाला. तोच त्याच्या लक्षात आले, स्वरासाठी घेतलेली अंगठी विसरला. पुन्हा घरी गेला, अंगठी आणली. इथे स्वरा वाट पाहत बसली होती. सतत गेटवरच लक्ष होतं, कधी येतोय संकेत आणि कधी पळत जाते त्याला भेटायला. तिच्या हृदयाची धडधड सुरूच होती. तिला सुद्धा भीती वाटत होती, पण तिचा निर्णय पक्का होता. संकेतवर प्रेम करते हे सांगणार, पुढे काय होईल माहीत नाही. आता तरी तिला तेच योग्य वाटत होते. संकेतवर प्रेम आहे आज सांगायचंच होतं. घड्याळाकडे पाहत होती. तोच तिचं लक्ष पुन्हा त्या सीटवर लिहिलेल्या नावावर गेलं. तिनेही बॅगमधून मार्कर काढला आणि बरोबर त्या नावाच्या खाली स्वरा अल्सो लव संकेत असे लिहिले. कोणी आपल्याला बघत नाही ना ह्याची तिने खात्री केली. लिहून झाल्यावर पटकन मार्कर बॅगमध्ये ठेवला. आज तिने प्रेमाची कबुली दिली होती. संकेतच्या समोर कसं बोलायचं ह्याचं बळ जणू एकवटत होती. आज तो कॉलेजचा कॅम्पस प्रेममय झाला होता. ग्वाही देत होता जणू स्वरा आणि संकेतच्या खऱ्या प्रेमाची. ती अधीर झाली संकेतसाठी. दूरवर नजर फिरवत होती. संकेतला आवडते म्हणून तिने कॅडबरी घ्यायचा विचार केला. रोड क्रॉस करणार तोच तिचा तोल गेला आणि तिच्या पायावरून रिक्षा गेली. डोक्यालाही जबर मार लागला. ती बेशुद्ध झाली. आजूबाजूची लोक जमली. तेवढ्यात संकेत आला. गर्दी पाहून तो पुढे सरसावला. बघतो तर काय, स्वराचा अपघात झाला होता. त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. स्वरा बेशुद्ध झाली होती. ज्या संकेतची आतुरतेने वाट पाहत होती तो आला होता आज प्रेमाची कबुली द्यायला, पण स्वरा बेशुद्ध झाली होती. त्याने लगेच तिला उचललं आणि पळतच दवाखान्यात घेऊन गेला. त्याने तिच्या मैत्रिणीला फोन करून स्वराचा अपघात झाला आहे हे तिच्या घरच्यांना कळवायला सांगितले. स्वराला त्या अवस्थेत पाहून संकेत सुन्न झाला. तो एका ठिकाणीच बसून राहिला होता. त्याच्या शर्टावर स्वराच्या रक्ताचे डाग लागले होते.
ते पाहून अजून त्याला त्रास होऊ लागला. त्याने खिशातून स्वराला आणलेली अंगठी काढली. जणू स्वराशी संवाद करू लागला. स्वरा, ही अंगठी तुझ्यासाठी आणली आहे ग. का देव माझी परीक्षा बघतोय? माझं तुझ्यावर किती प्रेम आहे सांगायचं आहे. माहीत नाही तू हो म्हणशील की नाही, पण आता मला तुझ्याविषयी असलेलं प्रेम व्यक्त करायचं आहे. त्याने डोळे बंद केले आणि म्हणाला, देवा थांबव नाही परीक्षा. माझ्या स्वराला नको त्रास देऊस. काही त्रास द्यायचा तर मला दे, पण स्वराला नको. तिला काही झालं तर मी नाही जगणार. तिला सुखात ठेव, तिला लवकर बरी कर देवा. डॉक्टर कधी येत आहेत आणि स्वरा बरी आहे हे सांगतात ह्याचीच वाट पाहत बसला होता. डोळे मिटून देवाकडे तिच्यासाठी प्रार्थना करत होता. स्वराचे आई वडील आले. स्वराची चौकशी करू लागले. तिची आई रडत होती. नर्सला विचारत होती, बरी आहे ना माझी मुलगी? नर्स त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होती. व्याकुळ झाली होती स्वराची आई. तिचे बाबाही पोरीची चौकशी करत होते. तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांना पाहून संकेत सुद्धा उठला. डॉक्टरांना तिचे आई वडील चौकशी करणार तोच ह्याने विचारले, बरी आहे ना स्वरा? डॉक्टरांनी सांगितले, स्वरा बरी आहे, पण पायाला जबर मार लागला आहे. थोडा दिवस काळजी घ्यावी लागेल. पूर्ववत व्हायला वेळ लागेल. काळजी घ्या. औषधं दिली आहेत, वेळेवर द्या. डॉक्टर निघून गेले. स्वराचे बाबा संकेतला प्रश्नार्थक नजरेने पाहू लागले. तोच संकेत भानावर आला. त्याने सांगितले, मी तिच्या वर्गात होतो. तिचा अपघात झाला तेव्हा मी तिथेच होतो. मीच तिला दवाखान्यात आणले. स्वराच्या आईने त्याचे हात जोडून आभार मानले. तिघे स्वराला पाहायला गेले. स्वरा शुद्धीवर आली होती. आई बाबा खास करून संकेतला पाहून खुश झाली. तिचे डोळे तृप्त झाले. संकेतला पाहून सुखावली. किती वेड्यासारखी वाट पाहत होती ती. आई बाबांसमोर एकमेकांशी जास्त बोलले नाही. स्वरा त्याला thank you म्हणाली. तिच्या बाबांनी संकेतला धन्यवाद, तू आता जाऊ शकतो असे सांगितले. संकेतचा पाय निघता निघत नव्हता, पण पर्याय नव्हता. संकेतने तिला काळजी घ्यायला सांगितले. औषध वेळेवर घे. जड पावलाने निरोप दिला. स्वरा मनातल्या मनात ओरडत होती, थांब ना संकेत, नको जाऊ, थांब ना माझ्याजवळ, इतक्यात नको जाऊस. संकेतलाही थांबावं असं वाटत होतं, पण त्याला स्वराने आधीच सांगितलं होतं, माझ्या बाबांना आवडत नाही मुलांशी मैत्री आणि बोललेलंही. तिला उगाच बाबा काही बोलतील म्हणून लगेच काढता पाय घेतला.
संकेत निघत असताना त्याच्या डोळ्यात पाणी तरळले. त्याने स्वतःला खूप आवरलं. पुन्हा पुन्हा तो स्वराला पाठी वळून पाहत होता आणि स्वराही आई बाबांची नजर चोरून त्याला पाहत होती. पण स्वराच्या आईने स्वराची आणि संकेतची तळमळ हेरली. शेवटी आईच ती, तिच्यापासून काहीच लपून राहत नाही, हेच खरं. संकेत निघून जातो. खरं तर तो वॉर्डच्या बाहेरच उभा राहतो. स्वराच्या अगदी जवळ जरी उभा राहता येत नसले तरी तिच्या आसपास राहावंसं असं त्याला वाटतं. इथे स्वराची आई स्वराला पाहून रडू लागते. स्वराही आईला रडताना पाहून रडू लागते. तोच तिचे वडील रागानेच बोलतात, बस करा तुमचा तमाशा, ह्या पोरीला काय नीट रोडवर बघून चालता येत नाही का? हे वाक्य संकेत ऐकतो. त्याला प्रचंड राग येतो. असं कसं बोलू शकतात स्वराचे वडील? ती अगदी मृत्यूच्या जबड्यातून बाहेर आली असते. तिची काळजी तर दूर, पण हे विचित्रपणे वागणं त्याला खटकतं. कारण त्याच्या घरात आईला, त्याच्या बहिणीला अशी अजिबात वागणूक किंवा अशा पद्धतीने बोललं जात नव्हतं. संकेतला स्वराची दया येते. मला जर इतका राग येतो तर स्वराला किती त्रास होत असावा ह्याची कल्पना त्याला अस्वस्थ करून जाते. त्या क्षणी तो मनाशी विचार पक्का करतो, लग्न करेल तर फक्त स्वराशी. तिचा भविष्यकाळ फक्त आणि फक्त प्रेमाने भरला पाहिजे. संकेत घरी जातो. मुलाच्या शर्टावर रक्ताचे डाग पाहून संकेतची आई जोरात ओरडते. तसा तो आईला, मी ठीक आहे, माझ्या मैत्रिणीचा अपघात झाला, तिला उचलून मी दवाखान्यात जात असताना हे तिचे डाग पडले असे सांगतो. हे ऐकताच तिच्या जीवात जीव येतो. त्याची आई त्याला आंघोळ करायला सांगते. तो रूमवर जातो, अंगावरचं शर्ट काढतो आणि तसेच घडी घालून ठेवतो, कारण त्यावर त्याच्या स्वराचे रक्त लागलेले असते. त्याच्यासाठी ते रक्त खूप मौल्यवान असते. शॉवर खाली आंघोळ करतो, पण सतत त्याला स्वराचा उतरलेला चेहरा आठवत असतो. वरून तिच्या वडिलांचं खोचटपणे बोलणं, स्वराच्या काळजीने वेडापिसा होतो. आज त्याला त्याच्या वडिलांचा अभिमान वाटतो, कारण वडिलांनी कधीही त्याला अशा पद्धतीने वागणूक दिली नव्हती. उलट आईला नेहमी सन्मान द्यायचे. नशीबवान समजत होता स्वतःला. अशा घरात त्याचा जन्म झाला होता जिथे एकमेकांचा आदर केला जात होता, प्रेम दिलं जात होतं, भावनांचा आदर केला जात होता. त्याने कधीच पाहिलं नव्हतं वडिलांनी आईला किंवा बहिणीला ह्या पद्धतीने जोरात ओरडलेलं. नेहमी हळू आवाजातच बोलायचे. म्हणूनच संकेत सुद्धा तसाच होता. प्रेमळ, हळू आवाजात बोलणं, मदत करण्याची वृत्ती, सांभाळून घेण्याची वृत्ती.
हेच संकेतचे गुण स्वराला आकर्षित करत होते. कारण मुलगी म्हणून तिचे वडील तिच्याशी कधीच नीट बोलले नाही, कधी नीट वागले नाही. स्वराला मानसिक त्रास होत होता, नेहमी दडपणाखाली असायची. पण संकेत आला आणि तिचं आयुष्य प्रेमाने भरलं. खूप प्रेम दिलं, काळजी घेतली, तिचा नेहमी सन्मान केला. म्हणूनच तर ती सुद्धा वेडावली होती संकेतसाठी. संकेत त्या दिवशी खूप रडला होता, डोळे सुजले होते. सतत हाच विचार करत होता, कसं बरं मुक्त करावं स्वराला, काय करावं. रात्री थोडंसंच जेवला. त्याच्या आई वडिलांनी त्याचं बदललेलं वागणं पाहिलं. वडिलांनी विचारपूस केली, पण त्याने काहीच सांगितले नाही. रूमवर निघून गेला. सकाळी उठल्यावर लगेच तयार झाला आणि स्वराला भेटण्यासाठी निघाला. हॉस्पिटलला गेला, पण नंतर विचार केला, तिच्या वडिलांना नाही आवडणार, उगाच माझ्यामुळे पुन्हा काहीतरी स्वराला बोलतील. दिवसभर हॉस्पिटलच्या बाहेर उभा राहिला. त्याने दिवसभर काही खाल्ले नाही, अगदी पाणी सुद्धा प्यायला नाही. कशी असेल स्वरा, तिला दुखत तर नसेल ना, हाच विचार करू लागला. येरझाऱ्या मारत होता. कासावीस झाला. असं वाटत होतं आत्ताच्या आत्ता जावं आणि स्वराला बिलगून खूप रडावं, पण शक्य नव्हतं. तिच्या बाबांचं रूप, स्वभाव त्याने जवळून पाहिला होता. हा विचार फक्त मनापर्यंतच मर्यादित राहणार. पहिल्यांदा हतबल झाला होता आयुष्यात. त्याला जे जे हवं ते आई वडिलांनी त्याला दिलं होतं, पण स्वरा स्वरा त्याच्या आयुष्यात यावी त्याला वाटत होतं. ते सहज नव्हते, खूप कठीण होते. तोच स्वराच्या आईने संकेतला खिडकीतून पाहिलं. आता तिला खात्री पटली होती, संकेत हा फक्त मित्र नाही तर नक्कीच स्वराचे सुंदर भविष्य आहे. तिने मनोमन विचार केला, स्वराचं लग्न होईल तर फक्त तिच्यावर खरं प्रेम करणाऱ्या संकेत सोबत, तेच योग्य आहे. स्वराने जणू अर्धी लढाई जिंकली होती. तिला जराही कल्पना नव्हती आईच्या डोक्यात काय चालू आहे. शेवटी आई ती आईच असते, ती मुलांचा चांगलाच विचार करते. स्वराच्या आईने मनोमन संकेतला स्वरासाठी निवडलं होतं. स्वराच्या बाबांपुढे तिची नजर वर करण्याची हिंमत होत नव्हती. काय होईल पुढे? आई म्हणून ती स्वराला साथ देणार होती का बायकोचं नातं निभावण्यासाठी तिच्या बाबांच्या मनाप्रमाणे करणार होती? काय होईल पुढे पाहू पुढच्या भागात. कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. जर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.